आर आर ग्रुपच्या वतीने काढण्यात आली महाकाल कावड यात्रा. बुधनेश्वर येथील शिवमंदिरापासून झाली यात्रेला सुरुवात. शहरात ठिकठिकाणी स्वागत. BULDHANA शहरातील आर आर ग्रुपच्या वतीने आज श्रावण सोमवारी महाकाल कावड यात्रा काढण्यात आली. या यात्रेचे BULDHANA शहरात ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. या कावड यात्रेला रात्री 12 वाजल्यापासून बुधनेश्वर येथील महादेव मंदिरापासून सुरुवात झाली असून BULDHANA शहरातील जुनागाव परिसरातील महादेव मंदिरात या यात्रेचा समारोप होणार आहे. डीजेच्या तालावर वाजत गाजत जल्लोषात काढण्यात आलेल्या या कावड यात्रेचे शहरात ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. आशिष जाधव यांच्या नेतृत्वात निघालेल्या या यात्रेमध्ये आर आर ग्रुपचे पदाधिकारी, सदस्यांसह युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.